लव्ह स्टोरी सांगताना roshan bhajankar झाला भाऊक. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यामध्ये roshan bhajankar हा तन्वी कोलतेला त्याची लव्ह स्टोरी सांगताना भाऊक झालेला पाहायला मिळाला. तर काय आहे हा प्रोमो आणि काय आहे रोशनची लव्ह स्टोरी हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये रोशन तन्वीला असे सांगत असतो की खूप लोक पळून जाऊन लग्न करतात, तसेच माझी बायको मला देखील म्हणाली की आपण देखील पळून जाऊन लग्न करू. तर मी तिला म्हणालो नाही, पळून तर मी जाणार नाही. डायरेक्ट मी तिच्या घरी गेलो आणि तिला सर्वांसमोर मागणी घातली. तेव्हा तिच्या घरचे म्हणाले की आम्ही आमची मुलगी तुला देणार नाही, कारण तू हमाली करतोस. त्यावरती पुढे रोशन तन्वीला असे म्हणाला की मी माझ्या बायकोला म्हणालो की फक्त तू माझ्या मागे ठाम राहा, मग मी एकेकाला दाखवतो की मी काय करू शकतो आणि जे लोक मला बोलले त्यांची बोलती मी बंद करून दाखवेन. तर अशाप्रमाणे रोशन भजनकरला बायकोची आठवण आली आणि त्याने तन्वीला त्याची लव्ह स्टोरी सांगितली. तर तुम्हाला रोशनची लव्ह स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.